इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.
आनंदाची बातमी आहे.
काय म्हणता?
अहो आता तात्याचा फोन आलता, ट्रम्प तात्याचा.
कुठल्या त्या वरच्या आळीच्या तात्याचा?
आईला कंप्लेट आमची गेली. अहो ट्रम्प तात्या अमेरिकेचा, जी आपला कसा असतो राष्ट्रपती, तसला ती ट्रम्प तात्या अमेरिकेचा.
हा हा हा.
ऐकलं असेल की तुम्ही?
ऐकले ऐकले.
त्याचा फोन आलता कॉम्प्लेट. आणि मला त्याने जागतिक sarpanch परिषद आहे त्याचा केला अध्यक्ष.
काय सांगता?
होय. आणि मी संध्याकाळीच्या म्हणलं तर हा, आणि तुला सांगतो जाताना कांदा, वाळ्या भाकरी, चटणी, खरडा समजा तुला सांगतो निबारती बांधून मला.
हम्म. हम्म.
अहो sarpanch अमेरिकेला जाणार आहे, तुम्ही नाहीत का जाणार?
हा, आम्ही सुद्धा जाणार आहे ना, आम्हाला नेणार आहेत ते, आम्हाला घेतल्याशिवाय जातात काय ते?
तुम्हाला आणि sarpanch नेत असतात वय.
अहो आणि नाही त्यांनी नेलं ना तर आपण जाऊन आपल्या पैशाने. हा, आपल्याला काही विमानात बसू देत नाही ते काय? हा, आपण आपल्या पैशानं जाऊ.
आपण जायचं विमानात ना?
हो.
बरं झालं तुमच्यामुळे मला विमानात बसायला मिळेल, मी कधीच बसले नाही विमानात.
होय हो, मी पण येऊ का अमेरिकेला?
अगं अमेरिकेला जाणं म्हणजे काय कुर्डवाडीला जाऊन येणं वय? आणि तिथं बायका पॅन्ट शर्ट घालते त्या.
मला पण घ्या की मग एक.
अगं आपली संस्कृती काय आहे? भारताची संस्कृती नऊवारी साडीत आपले भारताची स्त्री असती.
मला पण यायचं ना.
आणि तू कशाला तिकडे येते अजून? आपण काय करू माहिती आहे का, मी अमेरिकेहून आलो की आपण पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला जाऊ.
येडे, मला बी तिकडे नेलं असतं तर मी त्यांना सांगितलं असतं पाईप कशी जोडायची, कशी तुट्या लावायच्या, कसा कापायचा. अरे मी बी तिथं तसं काम केलं असतं, तसं मी भारी तिथं काम केलं असतं. मला अमेरिकेतून फोन आला असता, हॅलो कुठं आहे सूरज भाऊ, ती जरा आमचं नळाचं हे झालंय, फटाफटा ऑनलाईन कामं केली असती म्या.
अरे गंग्या सुरजा, तिथं मला जर काम भेटलं असतं ना, तर सरपंचांनी नेलं असतं तर. अरे खट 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 अशी बोट दाबू दाबू बघायसारखी सुद्धा बोट, काय सांगू उपयोग आहे. इकडे बटन दाबूस तर तिकडे उतारा बाहेर, इकडे बटन दाबूस तर तिकडे उतारा बाहेर. अरे मला सुद्धा इतकं जर फोन आला असतं ना की तुम्ही शेतात टाईपरायटर म्हणून कामाला म्हणले असते. कसला माणसांना मला वाढला असता का माझा, काय सांगून उपयोग आपण काय.
तिथं कुठं आपला बाप बसला होय.
मग मी विचार काय केला, तुम्हाला बरोबर घ्यावं.
मला?
हा, अहो आता जी म्हणला का नाही तुम्ही जगाचा बाप राजांबद्दल, हीच आपण तिथं जाऊ. कुठं? अमेरिकेत. ए sarpanch परिषदेत गावात काय काय करतो, काय केले, पुतळा कुठला उभा करावा, ह्याच्यापेक्षा कुणाचे विचार घ्यावे. आता महाराजांचा आपण केला आदर्श गावाला दिला, पण आता अमेरिकेत जाऊन त्यांना सांगायचं आदर्श काय असावा, शिकवण कशी असावी, आमच्या भारतात महापुरुषांचे विचार आम्ही कसा अंमलात आणतो, ही जरा तुम्ही माहिती सांगचाल की.
अमेरिकेत इतिहास सांगणं ही अभिमानाची गोष्ट आहे. आपण 100% ते सांगू. तुम्ही म्हणताय तर मी व्हिसा, पासपोर्ट सगळं तयार करून ठेवतो. कधी जायचं फक्त सांगा तुम्ही. इकडे रे, इकडे. माघारी चला. काय
का रस्ता का तुमच्या बापाचा आहे का?
बाप काढतो काय?
हो. थांबा थांबा, हाण नका, हाण नका, हाण नका, हो हाण नका, हाण नका, थांबा, हाण नका, हाण नका, थांबा थांबा थांबा. त्या बापाला फोन लावतो आता, थांबा.
तुम्हाला माहित आहे का, अख्ख्या जगाचा एकच बाप आहे, छत्रपती शिवाजी महाराज. हा.
माऊली ट्रॅक्टर्स कुर्डुवाडी, खास शेतकरी बांधवांसाठी कमीत कमी कागदपत्रात एका दिवसात लोन करून 10 रुपये डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जावा आपला मनपसंत tractor. Mauli tractors, Eicher showroom, Pandharpur road, Kurduwadi. Proprietor Vitthal Mohite. Phone क्रमांक 8412044172.